लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता आदेश भाऊजी सांगायला लागतात, आत्ता एक स्पर्धा झालेली आहे आणि त्यानंतर आपल्या इथे अनेक मंगळागौर आलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकठिकाणी जिथे स्पर्धा झाल्या होत्या तिथे जिंकून इकडे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांचा आपण एक झलक प्रोग्रॅमची पाहूया. असं म्हणत मग आता ज्या मंगळागौर इकडे आलेल्या असतात त्या मंगळागौरीचा खेळ पाहिला जातो आणि सगळेजण छानपैकी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आता कौतुक करत असतात. छानपैकी त्यांचा आता वेगवेगळे कार्यक्रम संपन्न होतात आणि त्यानंतर मग आता हे कार्यक्रम चालू असताना सगळेजण टाळ्या वाजवतात. बरं, आता हा मंगळागौरीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग लगेचच आता इकडे आदेश भाऊजी सांगायला लागतात की यानंतर आता आपण छानपैकी पाहणार आहोत तो म्हणजे गोफ वेणुदे. गोफ वेणुदे या याच्यामध्ये जो काही आता प्रोग्राम होणार आहे हा गोफाचा प्रोग्राम होणार आहे. आणि मग गोफ वेणुदे म्हणत आता मंगळागौर छानपैकी गोफाचा कार्यक्रम संपन्न करतात. गोफाचा कार्यक्रम झाल्यावरती मग आता आदेश भाऊजी सांगायला लागतात, आता तुम्हाला एक गोष्ट सांगितली जाणार आहे, ते म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे सासू आणि सून यांचा रोल डायव्हर्ट केला जाईल. म्हणजे सासू बनणार एका दिवसासाठी सून आणि सून बनणार एका दिवसासाठी सासू, आणि म्हणजे एका क्षणासाठी. मग त्यावेळेला तुम्ही त्यांच्यातला काय हे कराल हे गोष्ट आता तुम्ही सांगा. यावरती कला सांगते, जर मला सासूच्या भूमिकेत जर का सरोज मॅडमच्या जायचं असेल ना तर मी आजचाच दिवस निवडीन, आजच्याच दिवसाला निवडीन, कारण कारण ना त्या आणि त्यांच्या सासूबाई म्हणजे माझ्या आज्जे सासूबाई माई या दोघीजणी खूप छान मंगळागौरीचा खेळ खेळायच्या. त्यांच्या आजूबाजूला कुणी फिरकू सुद्धा शकत नव्हतं. त्यामुळे आज मला त्यांच्यासोबत असा गेम खेळायला मिळाला तर माझं मी भाग्य समजेल. असं म्हटल्यावर ती आदेश भाऊजी सांगायला लागतात, तुम्ही सांगा तुम्ही सांगा आता सरोज मॅडम की तुम्हाला तुम्हाला कलाचा कोणता हे घ्यायला आवडेल. यावरती मग आता सरोज सांगते, खरं तर मला तीच म्हणजे तिच्यासारखं बनायलाच नाही जमणार आहे किंवा आवडणार नाहीये, नुसती वेंधळी आहे ती. कलाचा चेहरा आता पडतो आणि त्या कलाचा चेहरा पडल्यावरती मग सरोज सांगते, आणि तिच्या अंगामध्ये कलागुण सुद्धा इतके आहेत ना की तिच्या बाजूला सुद्धा आता कुणी उभं राहू शकत नाहीये. तिचे कलागुण आणि ती या सगळ्यामध्ये आता ती एकटीच ती एकटीच अशी आहे ना की तिच्या कलागुणांना ती आता फक्त एकटीच करू शकते. असं म्हटल्यावर ती कलाचा चेहरा फुलतो. त्यावरती आदेश भाऊजी सांगायला लागतात, चला चला आता लवकरात लवकर आपण ही स्पर्धा सुरू करतोय आणि ही स्पर्धा सुरू करून आपण आता पुढच्या ह्याला सुरुवात करतोय. असं म्हटल्यावरती आदेश भाऊजी आता इकडे स्पर्धेचे नियम आणि अटी सांगत असतात.
त्यानंतर इकडे आता राहुल विचार करत असतो, अजूनपर्यंत मी आता इथे कुठपर्यंत बसणार आहे, नाही नाही मी आता इथे बसू शकत नाहीये, किती वेळ जेलमध्ये राहणार आहे, आता मला इथून काहीही करून बाहेर पडलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे इन्स्पेक्टर साहेबांना तो आवाज देतो की मला खोकला झालाय, पाणी द्या. मग आता हवालदारांना पाणी देण्यासाठी लगेचच सांगितलं जातं. ज्या वेळेला हवालदार पाणी घेऊन येतात आणि त्याच वेळेला तो सांगायला लागतो मोबाईल दे, पटकन मोबाईल दे, मला एक कॉल करायचा आहे. हवालदार त्याला गुपचूप मोबाईल देतो. ज्या वेळेला त्याला आता गुपचूप मोबाईल दिला जातो आणि त्याच वेळेला तो लगेचच आपल्या वकिलांना कॉल करतो. वकिलांना कॉल करून तो आता लगेचच सांगायला लागतो की हॅलो, अजून मला किती दिवस इथे ठेवणार आहात, लवकरात लवकर इकडून मला बाहेर काढा, आता बाद झालं. असं म्हटल्यावर ती वकील म्हणतात हो आमचे प्रयत्न चालू आहेत, तुम्ही चिंता करू नका. असं म्हटल्यावरती तो चिडतो आणि सांगायला लागतो हे बघा तुम्ही जास्तच वेळ लावताय, लवकरात लवकर मला बाहेर काढायची व्यवस्था करा. असं म्हटल्यावरती वकील आता प्रयत्न करत असतात. तोपर्यंत आदेश भाऊजी सांगायला लागतात की हे बघा आता पुढची स्पर्धा असणार आहे, या स्पर्धेमध्ये तुम्ही आता छानपैकी रुखवात सादर करायची आहे, म्हणजे एकदम पारंपरिक पद्धतीने नाविन्यपूर्ण रुखवातीचं सादरीकरण होईल आणि ही रुखवात करत असताना तुम्ही कंटिन्युअसली गाणं सुद्धा म्हणायचं आहे. म्हणजे ही गाणी दुसरी कसली तसली असून चालणार नाहीयेत, तर ही गाणी असणार आहेत ती म्हणजे आपल्या मंगळागौरीचीच मंगळागौरीचीच गाणी गात तुम्ही आता मंगळागौरीसाठी रुखवत करायचं आहे, कळतंय तुम्हाला? असं म्हणत आदेश भाऊजींनी पुढचा टास्क दिलेला असतो आणि यामध्ये आता त्यांचे जे पार्टनर आहेत ते त्यांना नक्कीच मदत करू शकतात असं सुद्धा सांगितलेलं असतं. मग आता इकडे रुखवातीची तयारी करायला लागते. त्यावेळेला कलाने छानपैकी बाहुल्या म्हणजे फिर नाचणाऱ्या बाहुल्या हा आता छानपैकी थीम शोधून काढलेली असते. कलाने नाचणाऱ्या बाहुल्या ही थीम ज्या वेळेला शोधून काढलेली असते त्यावेळेला सरोज सुद्धा तिची मदत आता करणार असते या सगळ्यामध्ये. मग आता टाइम स्टार्ट होतो आणि सगळेजण आपापलं रुखवात करायला घेतात. ज्या वेळेला सगळेजण रुखवात करायला घेतात आणि त्याच वेळेला इकडे आता गाणं म्हणत म्हणत रुखवात म्हणणं हा खूप मोठा टास्क असतो आणि हा टास्क करणं सहजासहजी शक्य होत नसतं. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला हा टास्क करण्यासाठी मग तोपर्यंत इकडे आता अद्वैतला कला सांगत असते, हे बघ मी या भावल्या बनवून ठेवते, मी या पाहुल्या बनवून ठेवल्यावरती मग काय करायचंय माहितीये, लवकरात लवकर त्या भावल्यांना तू डेकोरेट करायला घे. यावरती सरोज म्हणते नाही त्याला नाही हे जमणार. यावरती कलाला वाटतं की मी याला हक्काने काम सांगते आहे, हे सरोज मॅडमना अजिबात आवडलेलं दिसत नाहीये, काय करू असं म्हणत ती आता गप्पच बसते. आणि सरोज सांगायला लागते मी करते काय करायचं असेल ते. आणि सरोज अद्वैतला काम सांगू देत नाही. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे कलाला थोडंसं वाईट वाटतं. तोपर्यंत आता इकडे म्हणजे नै नैना आणि रोहिणी त्याचबरोबर इकडे आता अनामिका आणि रजनी या सुद्धा रुखवाताची तयारी करत असतात आणि त्यावेळेला त्या गाणं गायला सुद्धा विसरतात. मग आता गाणं गाण्यासाठी लगेचच सांगायला लागते, म्हणजे रजनी म्हणते अगं गाणं गा गाणं गा. मग अटुश बानबाई अटुश, गोटोडे घाल बाई नटुश, हे असं सगळं आता चालू असतं. ज्या वेळेला या सगळे गाणी वगैरे गाज म्हणजे बोलणं चालू असतं त्याच वेळेला आदेश भाऊजी सांगतात चला चला हात हलवा पटापट. इकडे कला सुद्धा गाणं गात असते, अटुश पानबाई अटुश गोटोडे घाले नटुश. त्याच वेळेला आता इकडे कलाच्या हातामधून काहीतरी खाली पडतं आणि गाण्याचं बोल थांबतात. त्यावरती अद्वैत म्हणतो गाणं गा गाणं गा लवकर. इकडे तोपर्यंत आता इकडे नैना सांगत असते, म्हणजे रोहिणी सांगते हे बघ हे जरा ओवून दे मला तू, हे जर का मला ओवून दिलंस ना तर पटकन आपलं काम होईल. त्यावरती नैना सांगते ओवण्याचं ओवण्याचं तर मला काहीच जमत नाहीये, तुम्हीच ओवा बरं, असं म्हणत ती ते हातामध्ये देते, ते म्हणजे रोहिणीच्या, तुम्ही ओवा असं म्हणत ती रोहिणीला ओवायला सांगते. रोहिणी म्हणते एक काम तुला जमत नाही आणि रोहिणीला पण जमत नसतं. याच्यावरून दोघींच्या मध्ये भांडणं सुरू होतात आणि आता तू करणार की मी करणार. इकडे तोपर्यंत कलाचं आता इकडे ज्या वेळेला खाली पडतं हातामधली वस्तू त्यावेळेला कलाचं गाणं थांबल्यावरती इकडे सरोज सरोज गाणं गायला लागते आणि सरोज चक्क काहीतरी तिला जसं येईल तसं अटुश नटुश असं सगळं गाणं गायला ती सुरुवात करते. इकडे तोपर्यंत रजनी सांगत असते अरे काय चाललंय तुझं, सोहम मदत कर, अनामिका हरेल. त्यावर ती अनामिका टोमणा मारते, नाही नाही त्याला काय जमणार आहे, त्याला काहीही जमणार नाहीये, नुसतं बाजूला उभं राहायला तरी ठीक आहे असं म्हणत ती काजलला आणि आता त्या दोघांनाही टोमणा मारत असते आणि दोघांकडे पाहत असते. रजनी म्हणते हे बघ लवकर लवकर हात हलव, आपल्याला लवकरात लवकर आता हे करायचंय ना, लवकरात लवकर पूर्णपणे या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, कळतंय का असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे अनामिका आणि रजनी या दोघींचे हात पटापट पटापट चालायला लागतात. अनामिकाचं काही ना काहीतरी चालूच असतं. इकडे तोपर्यंत आता संगीता येते आणि काय ग कले किती सुंदर प्रकारची भावली बनवलेली आहेस, खरंच तुझाच नंबर येणार आहे. यावरती कला म्हणते हो आई नुसती भावली नाहीये तर ती भावली नाचते सुद्धा असं म्हटल्यावर ती मग आता अद्वैत म्हणतो हो आणि मी मदत केली हिला बनवायला, एकटी काही तुमच्या मुलीने नाही बनवले मिसेस खरे, तुमच्या जावयाने सुद्धा बनवलेलं आहे असं म्हटल्यावर ती मग आता इकडे कला हसायला लागते आणि हो आजी हो म्हणजे हो आई खरंच बनवलंय ह्यानी सुद्धा असं म्हणत ती आता त्याला क्रेडिट देते. बरं हे सगळं चालू असताना कलाचा परत वस्तू खाली पडते त्यावेळेला सुद्धा आता इकडे सरोज तिला मदत करते आणि गाणं म्हणायला लागते. कला विचार करायला लागते खरंच सरोज वहिनी आता किती बदलल्या, सरोज मॅडम किती बदलल्यात, म्हणजे आता आधीच्या सरोज मॅडम असत्या तर कदाचित त्यांनी माझी मदत सुद्धा केली नसती. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता लगेचच इकडे पुढची स्पर्धा सुरू होत असते आणि ह्या डान्सिंग डॉल ठेवण्याची वेळ आलेली असते. ज्या वेळेला डान्सिंग डॉल ठेवण्याची वेळ आलेली असते आणि त्याच वेळेला मग आता ही डान्सिंग डॉल ठेवण्यासाठी ज्या वेळेला आता इकडे कला येते आणि कला डान्सिंग डॉल ठेवते. त्याच वेळेला नैना आता ऍक्च्युली नाटक करायला लागते. नैना ताबडतोब आता इकडे येते आणि नैना येते आणि त्यानंतर मग आता नैना तिथे असलेलं जे नावाचं बोर्ड असतं ते बदलते, म्हणजे कलाने बनवलेला बोर्ड, या बोर्डच्या इथे आता ती आपला बोर्ड लावते आणि जाणून बुजून हे सगळं नाटक तिने केलेलं असतं, जेणेकरून जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता कलाचं क्रेडिट घेता येईल किंवा कलाला या सगळ्यामध्ये आता खोटारडेपणा देता येईल. हे सगळं तिचं नाटक असतं आणि कलाला चलाच्या ऐवजी तिच्या मेहनतीवरती आपण जिंकायचं हा आयत्यावरती कोयता आता नैनाला मारायचा असतो. त्यामुळे नैना आता हे सगळं नाटक करते आणि कलाच्या बनवलेल्या सुंदर भावल्या ज्या नाचत असतात गोल गोल, खाली त्याला झुंबर बनवलेलं असतं आणि त्या झुंबरावरती ज्या भावल्या गोल गोल नाचत असतात त्या नाचणाऱ्या भावल्यांना आता आपलं नाव देऊन आपण जे काही तुडुकमुडूक घाणेरडं केलेलं आहे त्या घाणेरड्यावरती आता इकडे ती कलाचं नाव लावते. त्यामुळे या बांग-, या भावल्यांचा नंबर येणार हे तर शंभर टक्के माहिती असतं, पण त्याचबरोबर या भावल्यांचा नंबर आला तर आपलं नाव येणार. यामुळे तिने आता तिथे रोहिणी फडतरे आणि नैना फडतरे हे असं नाव टाकून जोडी क्रमांक तीन तिथे ठेवून कलाचं हे आपल्या ह्याला लावून टाकलेलं असतं स्टिकर चिटकवून. आता इकडे स्पर्धा पूर्ण होते, सगळ्यांचे हे पूर्ण होतात, रिझल्टची वाट पाहत सगळेजण असतात आणि त्याच वेळेला रिझल्टची वाट पाहत ज्या वेळेला सगळेजण असतात त्यावेळेला संगीता म्हणते आपलंच खूप छान झालंय हं कले, तू बिलकुल चिंता करू नको, काही झालं तरी सुद्धा आपल्यालाच आपल्यालाच नंबर मिळणार आहे, तुला काही चिंता करायची खरंच गरज नाहीये. म्हणजे तू जे काही काम केलंयस ना अगदी परफेक्ट, या सगळ्यामध्ये तुला चिंताच करायची गरज नाही, काही झालं तरी सुद्धा तुझ्याच भावल्यांचा नंबर येणार. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो बघ खरे बघ, आपल्याच भावल्यांकडे जजेस थांबलेत आणि ते आपल्याच भावल्या निरखून बघतायत. असं म्हटल्यावरती मग आता संगीता म्हणते मग काय, आपल्या भावल्या एकदम दणक्यात झाल्यात ना आणि त्यामुळे आपल्याच भावल्यांकडे ते बघणारच आहेत. असं म्हणत संगीता आता इकडे हे पाहत असते आणि दोघं जण ते एन्जॉय करत असतात. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता संगीताला खूप आनंद झालेला असतो की आपली मुलगी जिंकणार. मग आता आदेश भाऊजी सांगायला लागतात की आम्ही आम्ही सगळ्यांचे रुखवत पाहिलेले आहेत, रुखवत पाहिल्यावरती त्यातला आता नंबर काढायची वेळ आलेली आहे असं म्हणत आदेश भाऊजी आता आपण नंबर काढायचा असं म्हणत त्यांना आता लगेचच इकडे बोलवतात. ज्या वेळेला नंबर काढण्यासाठी बोलवलं जातं आणि त्याच वेळेला नंबर काढण्यासाठी ज्या वेळेला आता आदेश भाऊजी सांगायला लागतात की आमचा ऑलरेडी नंबर काढून झालेला आहे आणि तो नंबर ज्याचा आलेला आहे ना ती जोडी आहे ती म्हणजे जोडी क्रमांक इकडे नैनाकडे आता रोहिणी पाहत असते आणि काय पाहतेस, काही झालं तरी सुद्धा नंबर तिचाच येणार आहे ना, नंबर दुसरा कोणाचा येणार आहे, आपला तर काही नंबर येणार नाहीये असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता नैना सांगते तुम्ही शांत बसा, मी आता सगळं बघते, मी तुम्हाला बरोबर सांगते कुणाचा नंबर येणार कुणाचा नंबर नाही येणार. आणि त्याच वेळेला अनाउन्समेंट होते की पहिला नंबर आलेला आहे तो म्हणजे जोडी क्रमांक तीन, जोडी क्रमांक तीन नैना फडतरे आणि रोहिणी फडतरे. असं म्हटल्यावर ते सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. कलांनी बनवलेली भावली सगळ्यांनी पाहिलेली असते आणि शक्यच नाही कलाचा नंबर न येता नैनाचा नंबर येणं. रोहिणीला स्वतःलाच आश्चर्य वाटतं, काय केलंस काय तू? यावरती ती म्हणते तुम्ही बघाच आता मी काय केलंय ते तुम्हाला समजेलच, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये लगेचच तिला आपली युक्ती सांगत नाही. मग त्यानंतर आता इकडे कला आणि सगळेच जण अस्वस्थ होतात, काय झालं? यावर ती आता संगीता सांगायला लागते, अगं कसं शक्य आहे हे, कसं शक्य आहे की या सगळ्यामध्ये आता हे होणं शक्यच नाहीये. म्हणजे कले अगं तू तर इतकी भावली छान बनवलीस ना, मग कसं शक्य आहे? नाही नाही काहीतरी गडबड आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो हो आपण एक काम करूया, आपण तिकडे जाऊन बघूया नक्की काय झालंय, की आपल्या भावलीला नंबर न देता दुसऱ्या कुणाला तरी नंबर दिलाय. त्यानंतर मग आता लगेचच इकडे सगळेजण धावत पळत यायला निघतात आणि ते सगळेजण नक्की काय झालंय, नंबर का नाही आलाय हे पाहण्यासाठी ज्या वेळेला येतात त्यावेळेला सगळ्यांच्या लक्षात येतं की अजी भावली कलाने बनवले त्याच्यावरती नैनाचं नाव टाकलंय आणि जे नैनाचं जे नैनाचं आता काही आहे घाणेरडं रुखवत त्याच्यावरती आता इकडे कलाचं नाव टाकलंय. मग मात्र आता इकडे त्याला सगळ्यांनाच खूप धक्का बसतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणायला लागतो काय हे ख म्हणजे खरे हे काय झालं? यावरती संगीता म्हणते कला अगं हे कसं झालं? यावरती आता ह्या दोघांनाही अक्कल नाहीये की लगेच जाऊन जजेसना सांगायचं की ही भावली आम्ही बनवली होती, पण नाही, ते सगळेच जण गप्प बसतात आणि गुपचूपपणे नयनाला क्रेडिट. कुठच्या तरी स्पर्धेमध्ये असं घडतं का की या सगळ्यामध्ये आपण बनवलंय आणि आपलं क्रेडिट आपण दुसऱ्याला देतोय? असं कधीही होत नाही, पण या कार्यक्रमात नक्कीच होऊ शकतं. हे सगळेजण गप्प बसतात, गप्प बसून आता ते सगळं क्रेडिट नैना घेऊन जाते, नैना क्रेडिट घेते ते घेते, वर आणखीन आता नैनाला बक्षीस सुद्धा मिळतं आणि त्यानंतर एक राऊंड कलाचा एक राऊंड नैनाचा असतो आणि त्यानंतर बरोबरी झालेली असते. नैना मात्र छानपैकी गालातल्या गालात हसत असते आणि हे सगळं कला पाहत असते. म्हणजे कलाला अजिबात काही फरक पडत नसतो की नैनाने आपला हक्क हिरावून घेतलाय. कला हे सगळं पाहते आणि पाहता पाहता नैना आता गालातल्या गालात हसत असते. ज्या वेळेला नैना गालातल्या गालात हसत असते आणि त्याच वेळेला ती आता ती आता तिला सांगत असते, म्हणजे रोहिणीला सांगत असते, बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना काही झालं तरी सुद्धा आपणच ही स्पर्धा जिंकणार आणि जिंकलो ना आपण ही स्पर्धा, असं म्हणत ती आता खूप खुश होते. आदेश भाऊजी सांगतात चला आजची फेरी तर आता झालेली आहे, आजची फेरी जरी झाली असली तरी आपली ही एकच फेरी नाहीये, पुढच्या फेरीमध्ये आता होणार आहे ते म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन म्हणजे आपलं रॅम्प वॉक होणार आहे. पण शक्यतो शक्यतो या रॅम्प वॉकवरती आता काही झालं तरी पारंपरिक पद्धतीने आपल्याला पारंपरिक पद्धतीने जितकं शक्य आहे तितकं रॅम्प वॉक करायचं आहे. मग आता तुम्ही तुमचे जे काही शक्कल आहे ती शक्कल लढवा असं म्हणत आदेश भाऊजी सांगायला लागतात. आणि मग पारंपरिक फेरीमध्ये आता पुढची फेरी येणार असते ती म्हणजे पुढची हे जिंकणार असते ती म्हणजे सरोज आणि कला. कारण सरोजने कलाला जे काही आता सासूबाईंची साडी असते ती दिलेली असते आणि कला सांगते ही तर साडी त्या दिवशीच्या म्हणजे मागच्या वेळेच्या ज्या वेळेला आपण मंगळागौर खेळलो तेव्हा तर तुम्ही मला दिली नाहीत. यावरती सरोज म्हणते तेव्हा मी तुला माझी सून समजत नव्हते असं म्हणत सरोजने फायनली तिला साडी देत तिचा आता गौरव केलेला आहे. आता या सगळ्यामध्ये दोघी जणी खूप छान मंगळागौर खेळतात. मंगळागौर खेळत आता दोघी जणी जिंकतात आणि ज्या वेळेला मंगळागौरीची इकडे रॅम्प वॉक स्पर्धा असते त्यावेळेला दोघी जणी ही रॅम्प वॉक स्पर्धा गाजवतात आणि फायनली तिसरं बक्षीस दोघींना मिळालेलं असतं. आता दोन राऊंड कला आणि सरोज आणि एक राऊंड नैना. आता चौथ्या राऊंडला निर्णायक ठरत काय होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.